नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel. तर मैत्रिणींनो, सध्या इयरिंग्समध्ये खूपच व्हरायटीज बघायला मिळत आहे. प्रत्येक महिला गोल्ड इयरिंग्समध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स बघत आहेत. तसेच सध्या अशा लाँग चेन पॅटर्नच्या गोल्ड इयरिंग्स खूपच फॅशनमध्ये आहेत. सध्या जास्तीत जास्त स्त्रिया अशा चेन पॅटर्नमध्येच gold earrings घालण्याला प्राधान्य देत आहेत. कोणत्याही कार्यक्रमांमध्ये सत्तर ते ऐंशी टक्के स्त्रियांच्या कानात अशाच प्रकारच्या चेन इयरिंग्स घातलेल्या दिसत आहेत. असे लाँग चेन पॅटर्नचे सुई धागा इयरिंग्स दिसायला खूपच मॉडर्न आणि ट्रेंडी लुक देतात. तसेच सध्या अशा लेटेस्ट डिझाईन्स खूपच फॅशनमध्ये आहेत. अशा प्रकारच्या लेटेस्ट डिझाईन्सच्या चेन इयरिंग्स तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. यामध्ये अशा प्रकारच्या वेगवेगळ्या व्हरायटीज अवेलेबल आहेत. तुम्ही अशाच प्रकारच्या सेम टू सेम इयरिंग्स तुमच्या सोनाराकडून घडवून घेऊ शकता. अडीच तीन ते चार ग्रॅमपर्यंत तुम्हाला अशा प्रकारच्या इयरिंग्स ह्या नक्कीच मिळून जातील. या इयरिंग्सचा प्रकार हा आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.